नमस्कार, MASHAL news networkमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत जव्हार नगर परिषद अ, सूर्यतलावावरती आज आपण आलेलो आहोत. ये- येथे पूर्ण जव्हारमधले सर्व गणपती येथे विसर्जन केले जाते आणि त्यांचे विसर्जन करतात हे मंडळी. हे बघा, अ, जव्हारमधील सर्व गणपती तुम्हीच का बुडवता?
हो, आम्ही.
तुम्ही तुमच्या हातूनच सगळं विसर्जन होतं का?
हो,
अ, दीड दिवसापासून तर किती दहा दिवसापर्यंत.
दहा दिवस.
त्याच्या पुढे पंधरा दिवस, एक महिना वगैरे राहत नाही का?
नाही.
नाही, दहा दिवस. दहा दिवसात किमान अ, किती गणपती बुडवता तुम्ही?
दीड दिवसाचं एकशे दहा झालं, मागचं नाही मापलं.
आता एकशे दहा गणपती बुडवले ह्या वर्षी.
दीड दिवसाचं.
हा, दीड दिवसाचे एकशे दहा गणपती बुडवले एका दिवसात.
एका दिवसात.
आणि अडीच दिवसांचे?
ते लक्षात नाही राहिले.
लक्षात नाही राहिले का? तरी पण पन्नास पन्नासचे जास्ती असतील का?
ते जास्त असतील त्याचे.
हा, शंभरचे जास्ती असतील. आणि पाच दिवसाचे?
काय आता असतील ते नाही आठवत माहिती.
पाच दिवसाचे, सात दिवसाचे, आज दहा दिवस.
हा, दहा दिवस.
दहा दिवसात तुम्ही किमान दोनशे अडीचशे, किती, दोनशे अडीचशे गणपती विसर्जन केलं असेल ना? मग तुम्हाला याच्यात काय मोबदला मिळतो का, पैसे वगैरे कसं?
काय नाही, ज्या मनापासून द्या त्या काय नाही.
जे दिले ते मंडळाने जे पैसे दिले ते मनापासून दिले.
हा, जे हा, जे मनापासून दिले ते.
चालेल चालेल.